भागात पहिल्यांदाच दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली असून शेतीच्या पाण्याबरोबर पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न गंभीर होताना दिसतोय. याचाच प्रत्यय म्हणजेच सातारा जिल्ह्यातील दुष्काळी पट्ट्यातील उरमोडी, कण्हेर, धोम धरणामधून सोडण्यात येणाऱ्या पाण्यावरून संघर्ष निर्माण झाला आहे. काही दिवसांपूर्वी कण्हेरमधून जिहे कटापूर योजनेसाठी पाणी सोडण्यात आल्याने वेण्णा आणि कृष्णा नदीकाठावरील शेतकऱ्यांनी कृष्णा सिंचनच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केले. यानंतर आता धोम धरणातून फलटण, खंडाळा तालुक्याला पाणी सोडल्याने वाई, सातारा, जावली, कोरेगाव तालुक्यातील शेतकरी संतप्त झाले असून त्यांनी जिल्हा प्रशासनावर दबाव टाकून आपल्या सोयीच्या राजकारणासाठी पाण्याची पा पाण्याची पळवापळवी सुरू केल्याने कोरेगाव तहसील कार्यालयाबाहेर वाई, सातारा, जावली, कोरेगाव तालुक्यातील शेतकरी तीस जानेवारीपासून उपोषण करणार असल्याचे धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीने जाहीर केले. याबाबत शिवाजीराव फाळके यांनी आपली काय भूमिका स्पष्ट केली पाहूयात.
नमस्कार, मी रणजित शिवाजीराव फाळके, धोमधरण पाणी बचाव संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष म्हणून गेली बारा वर्ष आम्ही काम करत आहे. शनिवारी सत्तावीस जानेवारी रोजी धोमच्या धरणातनं फलटण खंडाळ्याला पाणी सोडलेलं आहे. याची बातमी धोमधरण पाणी बचाव संघर्ष समितीला लागली आणि ह्याच्या पाठीमागंसुद्धा एक जानेवारीला धोमधरण पाणी बचाव संघर्ष समितीनं माननीय जिल्हा पोली पोलीस प्रमुख, जिल्हाधिकारी, तदनंतर अधीक्षक अभियंता सातारा सिंचन विभागाचे, तदनंतर धोमचे कार्यकारी अभियंता, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या, या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट शब्दात त्यांना आम्ही स्पष्ट लिहिलेलं आहे की धोमच्या धरणातनं यंदा धोमचं धरण शहात्तर टक्के भरल्यामुळं धोमच्या धरणातून दोन पॉईंट त्रेचाळीस टी एम सी तुम्ही ऑलरेडी पाणी घेऊन गेलेला आहे. तुम्हाला एम डब्ल्यू आरच्या नियमाप्रमाणे दोन पॉईंट वीस टी एम सी पाणी बसत असताना सुद्धा शून्य पॉईंट तेवीस टी एम सी पाणी तुम्ही जादा घेऊन गेलेला आहे. तरी आत्ता सद्य परिस्थितीला तुम्हाला शून्य पॉईंट पंचावन्न टी एम सी पाणी आम्हाला देणं बंधनकारक आम्ही लागत नाही. तरीसुद्धा तुम्ही राजकीय दबाव टाकून मुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री, उपमुख्यमंत्री यांचा फोन करून तुम्ही फलटण खंडाळ्याला पाणी सोडलेलं आहे. तर या सोडलेल्या पाण्याचा विरोध करण्यासाठी आमच्या वाई, सातारा, जावली, कोरेगावच्या आमच्या तमाम शेतकऱ्यांना आम्ही विनम्र आवाहन करतो आव्हान करतो की आपल्या हक्काची धोमधरण पाणी बचाव संघर्ष समिती की ज्याने आम्ही बारा वर्षे या प्रकल्प ह्याच्या विरोधात लढा उभा केलेला आहे, तर आमच्याकडे एम डब्ल्यू आरचे निकालसुद्धा आहेत. तर वाई, सातारा, जावली, कोरेगावच्या आमच्या तमाम शेतकऱ्यांना आम्ही नम्रपणे आवाहन करतो की जर ही पाणी आपण अडवलं नाही, आपल्या हक्काचं जर पाणी आपण अडवलं नाही, आपल्या डोळ्यादेखत चाललेलं पाणी फलटण खंडाळ्याला ही जर पाणी अडवलं नाही तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये प्यायलासुद्धा पाणी मिळणार नाही, अशी आजची परिस्थिती आहे. तर आमच्या मंगळवारी तीस तारखेला कोरेगावच्या तहसीलदार कचेरीसमोर आम्ही उपोषणाला धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती उपोषणाला बसत आहे. तरी वाई सातारा जावली कोरेगावच्या आमच्या तमाम सर्व शेतकऱ्यांना आम्ही विनम्र आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या उपोषणामध्ये सक्रिय सहभाग घेऊन या पाण्याचं संरक्षण करण्यासाठी आपण सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या धोमच्या पाण्याचं संरक्षण कर करावं एवढीच आपल्या सर्व शेतकऱ्यांना विनम्र आवाहन करतो.